नीट परीक्षेत झालेल्या गैरव्यवहाराची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली निष्पक्ष व पारदर्शकपणे चौकशी करावी, दोषींवर कडक कारवाई करावी. नीटसह युजीसी नेट, सीएसआयआर नेट, नीट पीजी या परीक्षांमध्ये चालवलेल्या गोंधळाची व गैरव्यवहाराची चौकशी व्हावी, यासह अन्य मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर डीवायएफआयच्या वतीनं मोर्चा काढला. या मोर्चाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी, जिल्हा सचिव ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलंय.
नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतात देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जिंदाबाद, जिंदाबाद. नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. पेपर फुटी प्रकरणात अडकलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे.
जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी त्यांना प्रवेशद्वारावरच रोखलं. यावेळी पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापट झाली.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद, नरेंद्र मोदी की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. कारवाई झालीच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. नीट नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, दोषींवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
केंद्र सरकार होश में,
होश में, होश में.
मोदी सरकार होश में,
होश में, होश में.
असल्या सरकारचं करायचं काय?
नीट व इतर परीक्षार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी जोरदार मागणी यावेळी आंदोलनकर्त्यांनी केली.
असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
तरुणांना मारहाण करणाऱ्या पोलिसांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
विद्यार्थ्यांवर हल्ला करणाऱ्या पोलिसांचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
केंद्रीय मंत्री, शिक्षा मंत्री मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धर्मेंद्र प्रधान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
धर्मेंद्र प्रधान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नेटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
नेटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
रक्त आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
रक्त आमच्या घामाचं,
नाही कुणाच्या बापाचं.
तो आमच्या रक्ताचा.
या आंदोलनाबाबत अनिल वासम यांनी माहिती दिली आहे.
आम्ही प्रशासनाला सांगितलेलं आहे, सबंध देशभर नेटमध्ये जो गोंधळ झाला, एन टी ए सारख्या संस्थेने पेपर फोडण्याचं काम केलं, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवरती, त्या सगळ्या संस्थेच्या लोकांवरती कारवाई झाली पाहिजे आणि केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. अहो, ज्यांना स्वप्न बघताय डॉक्टर होण्याचं, डॉक्टर होण्याचं स्वप्न मनी बाळगणाऱ्या विद्यार्थ्याच्या स्वप्नावरती पाणी सोडण्याचं काम हे केंद्र सरकार आणि त्यांची एन टी ए संस्था केलेली आहे. त्यांचा या ठिकाणी आम्ही विद्यार्थी आणि युवा आघाडीच्या वतीनं, डीवायएफआय एस एफ आयच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो.
पोलिसांचा धिक्कार करताय कोणी?
याकरता आम्ही पोलिसांना परमिशन विचारलं. आम्ही त्यांना सर सांगितलं, आम्ही या ठिकाणी येतो, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, परंतु त्यांनी आम्हाला परमिशन नाकारलेलं आहे. तुम्ही फक्त परमिशनच नाकारू शकता, आमची भावना, आमची आक्रमकता तुम्ही रोखू शकत नाही. म्हणून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे, आता आम्ही कलेक्टर ऑफिसकडे कूच करतोय, तुम्हाला काय करायचं करा. ते लोक गेटवरती येताच आमच्या सगळ्या विद्यार्थ्यावरती, तरुणावरती त्यांनी हल्ला केला, मारलं, झटापट झाली. आम्ही अत्यंत शांततेनं सनदशीर मार्गाने या ठिकाणी आलो, परंतु पोलिसांनी याला गालबोट लावण्याचं काम केलं. या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा मी तीव्र शब्दात निषेध करतोय. कलेक्टर जोपर्यंत आमचं निवेदन घेत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, हा आमचा इशारा आहे. नेटच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नेटच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. नेटच्या विद्यार्थ्याला न्याय मिळालाच पाहिजे. अरे पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद. पोलीस गाडी घ्या. साहेब, आम्हाला पकडून काय करणार आहे? पोलीस प्रशासन मुर्दाबाद. ए, चल. या ठिकाणी पोलिसांचा मी धिक्कार करतोय. विद्यार्थ्याच्या मागणीसाठी आल्यानंतर अशा पद्धतीनं आम्हाला ताब्यात घेत आहेत. नीटच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. पोलिसों की हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे पोलिसों की नहीं चलेगी.